हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cycle. Cycleचा मराठीत अर्थ दुचाकी, कालचक्र, घटनाचक्र, ऋतुचक्र, दीर्घ कालखंड किंवा सायकलवरून रपेट करणे होत आहे. Cycleला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He bought a new cycle yesterday. दुसरा वाक्य आहे, Plants go through a growth cycle. तिसरा वाक्य आहे, We went for a cycle ride on Sunday. चौथा वाक्य आहे, This washing machine has a fifty minute cycle. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.